नितीन देसाई प्रॉडक्शन्सच्या बहुचर्चित बालगंधर्व या सिनेमाचं music लॉन्च नुकतंच मुंबईत पार पडलं. राजकीय आणि मनोरंजन क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी यावेळी आवर्जून उपस्थित होती. बालगंधर्वांच्या त्या अनुपम्य अशा music लॉन्च सोहळ्यात गंधर्व युगाचं याची देही याची डोळा दर्शन घेण्याचा अनुभव रंगशारदा सभागृहात जमलेल्या प्रत्येकाला आला. बालगंधर्व या सिनेमाचं music लॉन्च सोहळा काल वांद्र्याच्या रंगशारदा सभागृहात रंगला. नितीन देसाईंनी आपल्या नेहमीच्या शैलीतच या चित्रपटाच्या music लॉन्चच्या कार्यक्रमाचा तामझामही दिमागदारच ठेवला होता. अनेक राजकीय आणि मनोरंजन क्षेत्रातील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत सिनेमाचं music लॉन्च करण्यात आलं. तर आपलं स्वप्न एवढ्या मोठ्या कॅनव्हासवर पूर्ण होताना पाहिल्यावर नितीन देसाईंनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
बालगंधर्व जर का 2011मध्ये असते तर त्यांनी कशा पद्धतीने संगीत केलं असतं, त्यांनी कशा पद्धतीने हा सोहळा केला असता, अशाच पद्धतीने म्हणजे अगदी अत्तर येणाऱ्यांना अत्तर लावण्यापासून पाणी सुगंधी द्रव्य शिंपडण्यापासून ते गणपती पूजन करून आणि सगळं सुवासित करून आणि हा मयसेवेच्या देखाव्यात आज संगीत किती गंधर्वांचं थोर होतं आणि कौशल इनामदारांनी ज्या पद्धतीने आत्ता संगीतबद्ध केलेलं आहे त्या सगळ्याचं मांडणी करताना आज ती पूर्तीला आली.
या सिनेमाला संगीत देताना खरा कस लागला तो संगीतकार कौशल इनामदारचा. या संगीत निर्मितीच्या प्रक्रियेत अनेक इंटरेस्टिंग अनुभव कौशलला आले. music लॉन्चच्या निमित्तानं त्यानं ते उपस्थितांसमोर शेअर केले. तर या सिनेमात दोनच गाणी लिहिली असली तरी मराठीत गाणी लिहिण्याची सुरुवात बालगंधर्व सारख्या सिनेमापासून झाली, हा खूपच ग्रेट अनुभव असल्याचं गीतकार स्वानंद किरकिरेंनी सांगितलं.
एक मुख्य गोष्ट पाळली की गंधर्वांची पदं जी आहेत आणि त्याच्यातली जी सौंदर्यदृष्टी आहे त्याला धक्का कुठेही पोचता कामा नये, ते तसंच्या तसं ठेवावं. त्यांच्या ताजमहालाला आपण वीट लावू नये हे मी आधी म्हटलेलं आहे, पण तो कारण हा ट्रिब्यूट आहे. इथे संगीतकार दिसतो, म्हणजे प्रत्येक गाण्यामध्ये आव्हान असं होतं की कौशल इनामदार कमीत कमी दिसावा आणि बालगंधर्व जास्तीत जास्त दिसावे.
माझी दोन गाणी आहे याच्यामध्ये. एक परवरदिगार नावाची कव्वाली आहे आणि एक आज मारे घर पावणा नावाचं माझं भजन आहे. म्हणजे तर ते खूप सुरेख झालं आहे आणि फिल्म खूप छान दिसतीये. सुबोध भावे खूपच छान दिसतोय.
बालगंधर्वमध्ये तब्बल 21 गाणी आहेत, पण त्यातली फक्त 18 गाण्यांचा समावेश प्रत्यक्ष ध्वनिफितीत करण्यात आलाय. आनंद गंधर्व, बेला शेंडे, राहुल देशपांडे यासारख्या शास्त्रीय गायकीवर प्रभुत्व असलेल्या गायकांनी ही गाणी गायलीत.
नाट्यसंगीत ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि या पूर्ण चित्रपटामध्ये आपल्याला ती ऐकायला मिळणार आहे. त्याच्याचबरोबर 4 नवीन गाणी कौशल्यनी अतिशय अप्रतिम संगीत दिलेलं आहे आणि माझं गाणं जे आहे ते अतिशय काय म्हणतो मी, मला गाताना भरून आलं होतं, इतकी सुंदर चाल कौशल्यने दिलेली आहे. तर त्यामुळे मी हा चित्रपट बघण्यासाठी जितकी उत्सुक आहे तितकेच मला वाटतं लोकही हा चित्रपट बघण्यासाठी आणि त्याचं संगीत ऐकण्यासाठी उत्सुक आहेत.
बालगंधर्वचं संगीत हे या सिनेमाचा जणू प्राणच आहे. सिनेमापेक्षा खरं गंधर्वयुग अवतरल्याची जाणीव करून देण्याची जबाबदारी या संगीतावरच जास्त होती. बालगंधर्वचं संगीत ऐकल्यावर पुन्हा एकदा गंधर्वयुग अवतरल्याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. कॅमेरामन अनुप कुलकर्णीसह प्रणाली मोरे, saam Marathi, Mumbai.